नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर न मंडळी, आत्ताच माझं गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन झालं आहे. आज आहे गुरुवार, त्यामुळे मी हा पिवळा ड्रेस घातलेला आहे. म्हणजे पिवळे वस्त्र आपण गुरुवारी आवर्जून परिधान करतो. तर मी गुरु तर त्याने काय होतं, तर गुरुवारी पिवळे वस्त्र घातल्यानं आपला गुरु मजबूत होतो, गुरु बळकट होतो. त्यामुळे आवर्जून पिवळे वस्त्र घाला किंवा पिवळे पिवळे दान करा. म्हणजे का जसं की केळी, डाळी, जसं काय पिवळ्या वस्तू आहेत खाण्याच्या, त्या दान करा. तर असो, चला. तर गुरुचरित्र ग्रंथाचं आत्ताच माझं पठण झालेलं आहे, वाचन झालेलं आहे. छान अशी आजची देवपूजा, स्वामींना अभिषेक वगैरे सर्व झालेलं आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण माझं अगोदर झालं हे तुम्हाला माहीत आहे. आत्ता मी आज काय सेवा केली, तर आज मी गुरुचरित्राचा अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा ह्याचं पठण केलं. तर मला जो अनुभव आलेला आहे गुरुचरित्र ग्रंथामध्ये पहिल्याच दिवशी साक्षात स्वामी महाराज दत्त महाराज दत्त महाराज आरतीला, म्हणजे आरती होण्या अगोदरच पूजेला त्यांना बसायला शेजारी मी इथं अशी बसले होते आणि इथं त्यांना आसन टाकलं होतं. तर ते येऊन स्वतः त्या आसनवरती उभे राहिले होते. आणि त्यावेळेस माझ्या अंगावरती म्हणजे एकदम मी दचकून घाबरले आणि अंगावर जो काटा आला, जो भयानक अंगावरती शहारा आला, तो मी सांगू शकत नाही. हा अनुभव फक्त पहिल्या दिवशी घडला होता. रोज नवीन वेगवेगळे अनुभव, म्हणजे रोज दत्त महाराज येत होते. दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपाने येत होते, ते तर मी प्रत्येक दिवसाचे तुमच्यावर शेअर करणारच आहे. पण त्या अगोदर फक्त पहिल्या दिवशी ज्या दिवशी मी पारायण सुरू केलं त्या दिवशीचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, अगदीच पहा, मी अगोदर दिवशी ठरवलं होतं की पहाटे लवकर उठायचं आणि आपली पूजा आर आटपायची आणि पहाटे पारायण करायचं. कारण की ब्रह्मांड मुहूर्तावरती जेवढं आपण वाचन करू किंवा पारायण करू त्याचे खूप चांगले शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे म्हटलं की जर करायचं जे पारायण तर पहाटे ब्रह्मांड मुहूर्तावरती करूयात असं मनाशी ठरवलं. आणि अगदी पहाटे मी चारच्या दरम्यान उठले उठले आपण त्याशी झालं असं की सहा वाजले तर मी पूजाच मांडत होते. म्हणजे बघा, चार वाजल्यापासून फक्त आंघोळ कर आंघोळ आणि देवपूजा केली. तर पूजा मांडायला एवढा वेळ गेला की काय कोणास ठाऊक की सहा वाजले तर मी पूजाच मांडते. पूजा मांडत तुम्हाला माहिती आहे किती सोपी पूजा आहे, जास्त वेळ पण लागत नाही. तरी सहा वाजल्या तर मी पूजाच मांडत आहे. आणि मुलांना माझ्या शाळा होती साडेसातला, मग सहाला पूजा मांडली आणि एक ते दोन अध्याय वाचले आणि ती सेवा तिथंच थांबवली. परत राहिलेली सेवा मी चार वाजता म्हटलं करायची, तीन वाजता, तीनला परत सुरू केलं राहिलेलं आणि राहिलेली अध्याय म्हटलं वाचून घ्यायचे. तर तीनला मी सु फ्रेश वगैरे झाले, स इथं दिवाबत्ती करून घेतली, धूप लावल्या. आता पहिला दिवस आहे, एवढं म्हणजे पहिला दिवस होता, मनात मध्ये भीती पण होती की नाही का ऐकले सर्वांचं हे असं होतं तसं होतं. तर त्या गोष्टी माझ्यासोबत सुद्धा घडायला सुरुवात झाली की अजून भीती वाटायला लागली. तरी मी मनाशी घट्ट मन घट्ट करून तशी त्या जागेवरती बसून वाचन करत होती. आणि अचानक माझं म्हणजे नंतर मी वाचनामध्ये मग्न होत गेली. मधून अधून हे जे अनुभव आहेत चमत्कार ते घडतच होते. एकदम अंगावरती काटा येणं, मी एकदम अशी जोरात दचकणं, असं त्या घडत होतं, चालू होतं ते. तरी पण मी त्याला इग्नोर करून कंटिन्यू वाचन कंटिन्यू ठेवलं. वाचनामध्ये स्टॉप नाही केलं, चालूच ठेवलं. कारण की त्या पहिल्या दिवसाचे जे अध्याय होते आपल्याला ते पूर्ण करायचे होते. आणि अध्याय अगदी संपत नाही म्हटलं तरी मी थोडे एक दोन अध्याय राहिले होते शेवटचे. त्यावेळेस शेजारी जी चटई टाकली होती त्या चटईवरती साक्षात दत्त महाराज आले. ते कसे आले तर बघा, मी पूजेला ज्यावेळेस बसले पारायण वाचायला त्यावेळेस मी घरामध्ये माझ्या मुली होती, तिला सांगितलेलं की मी पारायण वाचताना त्या रूममध्ये, ही देवाची रूम आहे आमची, इकडे कोणी येत नाही, फक्त देवाची रूम आहे, छोटीशी आहे पण देवासाठी रूम वापरतो, इकडे कोणीच येत नाही. तिला म्हटलं त्या रूमकडं कोणी फिरकायचं सुद्धा नाही, यायचं पण नाही. आणि कोणी जरी घरामध्ये आलं, मला आवाज दिला तरी सांगायचं थोडा वेळाने मम्मा मम्मा आता पूजा करते, कोणी आलं तरी असं सांगितलेलं की म्हणजे बिलकुल यायचंच नाही माझ्याकडं. काही प्रॉब्लेम असतील तर फोन डॅडींना करायचा, पप्पांना फोन करायचा, विचारायचं, मला डिस्टर्ब करायचं नाही किंवा मला बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही. म्हणजे जे आपल्याला काही माहीत असतं का नाही पूजेमध्ये आपल्याला बोलायचं नसतं, उठायचं नसतं, ते कृत्य मुलांनी करू नये म्हणून मी अगोदर सांगून ठेवलं होतं. तरी पण हा म्हटलं, आणि ती समजूतदार आहे, तशी काही छोटी नाही आहे ती, समजूतदार आहे, तरीसुद्धा तिचे पावले अचानक अचानक आले आणि त्या चटईवरती ती उभी राहिली. जशी का ती उभी राहिली तशी माझ्या अंगावरती एकदम दचकले मी आणि अंगावरती शहारा उभा आला. तरी पण मी वळून मागं नाही पाहिलं किंवा तिच्याकडं पाहिलं नाही. नंतर ना थोडक्यात म्हणजे शेजारी चटईकडून बघितलं तर तिचे पाऊल दिसली आणि ती माझ्याकडे बघून हसायला लागली, हसायला लागली माझ्याकडे बघून. आणि ती बराच वेळ तिथंच उभं राहिली. आणि परत ना तरी पण माझ्या मनामध्ये पारायण करताना प्रश्न यायला लागले की अरे असं कसं झालं नाही का, म्हणजे आपण तर एवढं तिला अगोदर सांगितलेलं आणि ती अशी करणार पण नाही, ती खूप समजूतदार आहे, आणि असं का बरं झालं. परत मी म्हटलं, मनात असंच विचारलं की चला जाऊ दे, दत्त महाराज आले असतील, कारण की ते आसन जे बसायला टाकलं होतं ते दत्त महाराजांसाठीच आसन बसायला टाकलं होतं. आणि मी बस पारायणाला बसताना दत्त महाराजांना एवढं सांगितलं की महाराज तुम्ही आज माझ्या घरी पारायणाला या, पारायण मी करत आहे तर आज पहिला दिवस आहे, तुम्ही मा तुम्हाला आसन टाकलेलं आहे, तुम्ही पारायणाला या, तुम्ही माझ्या शेजारी येऊन बसा, असं मी बोलले होते. तर नेमके दत्त महाराज येऊन तिथं म्हणजे तिच्या रूपात दत्त महाराज येऊन उभा राहिले. आणि नंतर जेव्हा पारायण झालं, आरती झाली, नंतर मी पहिलं तिला झालं पारायण झालं की वाचन झालं की पहिलं तिला विचारलं की बाबा असं का, म्हणजे तू का आली होतीस? तर ती म्हटली की मम्मा मला माहीत नाही, मला तिकडे यायचं नव्हतं, मला माहीत पण नाही मी का आले होते. मी मी घरामध्ये बसले, अचानक माझ्या लक्षात आलं की मी दुसरीकडे चालले होते, म्हणजे दुसऱ्या रूममध्ये चालले होते. अचानक मी तिथं आले, तिथं उभा राहिले. म्हटलं का उभा राहिले? नाही माहीत मला मम्मा, मला काहीच माहीत नाही मी का उभा राहिले, कशाला आलते. म्हणजे तिलासुद्धा माहीत नव्हतं. फक्त तिची आपल्या आपोआप पावले इकडे वळाली आणि ती येऊन तिथं उभं राहिली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असतो, येत राहतात. त्या पारायण काळामध्ये येतात, त्यांचा वास असतो. आणि चटई आपण बसण्यासाठी त्यांना एक आसन टाकतोच, त्याच्यामध्ये तर येतातच येतात. माझा प्रत्येक दिवसाचा अनुभव आहे तो तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. हा होता पहिल्या दिवसाचा अनुभव. की पहिल्या दिवशी एवढाच भयानक अनुभव आला की मी आश्चर्यचकित झालं की हे खरंच आहे का, हे खरंच असं घडतं का? कारण की पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी दत्त महाराज माझ्या घरी आले, अगदी पारायणाला येऊन आले. काही लोकांना ह्या गोष्टी पटतील, कोणाला पटत नाहीत, पण जे ज्यांनी कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांना ही गोष्ट पटणार आणि त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी अनुभवल्या असतील. तर तुमच्या बाबतीत पण काही अनुभव घड घडले असतील तर तुम्हालासुद्धा अनुभव असतील की काही गोष्टी घडतात की त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस ते येऊन ती चटईवरती उभा राहिली तेव्हा मी तिला काहीच नाही बोलले, कारण की पारायण करताना आपल्याला बोलायचंही नसते, काही विचारायचं नाही, काहीच बोलायचं नाही. मी तशीच म्हणजे दचकले. ती जशी आली चटईवर तशी एकदम अशी जोरात दचकले आणि एकदम घाबरले आणि अंगावरती दरदरून असा काटा आला. तो भयानक म्हणजे एकदम भीतीगत भयानकसारखं झालं मला. तरी पण मी त्यातून शांत स्वतःला सावरलं, जागेवरून उठले नाही. पारायण आपला त्या दिवसाचं म्हणजे पहिल्या दिवशीचं वाचन पूर्ण केलं. वाचन झाल्यावरती मी तिच्याशी बोलले, तर तिनं जे काही सांगितलं की मम्मा मला यायचं नव्हतं, मी तिकडं नव्हती येणार, मी दुसऱ्या रूममध्ये जाणार होती, पण मी अचानक तिकडे का आली, कशी आली मम्मा मला काहीच माहीत नाही. तेव्हाच मी तिथं समजलं की हा स्वा स्वामींचा दत्त महाराजांचा चमत्कार आहे. जसं आपण त्यांना पारायण करताना आपण त्यांना आव्हान करतो की महाराज तुम्ही पण माझ्यावर पारायणाला या, तुम्ही पण बसा, असं आपण म्हणायचं असतं. हे मला कोणी सांगितलं, मी जे ज्यांच्या पण माहिती घेतली पारायण कसं करायचं, त्यांनी मलाही सांगितलं की असं असं आपण स्वामींना दत्त महाराजांना म्हणायचं असतं. तसंच मीही म्हटलं, तर तसे जसं म्हटलं तसेच महाराज दत्त महाराज स्वामी महाराज तरी पारायणाला आले. तर हा होता माझा पहिल्या दिवसाचा अनुभव. इथून पुढचे तुम्हाला अनुभव ऐकायचे असतील तर अगदी तर अगदी काय म्हणतात की सुन्न होणारे अनुभव आहेत. जर तुम्हाला ऐकायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारची माझी आजची पूजा मी स्वामींची कशी करते ते तुम्हाला दाखवणार, त्यासाठी व्हिडिओ पुढे अजून कंटिन्यू पहा.